अरे काय भाई, कसला विचार करतोस एवढा?
अरे, माझा मोबाईल बिघडला आहे रे, काय करू काय समजत नाही. आणि आता नवीन मोबाईल घ्यायचा तर त्याला खर्च पण आता भरपूर आहे.
अरे भावा, एवढा कसला त्याचा विचार करायचा? आपल्या रत्नागिरीतील मोरया मोबाईलमध्ये भन्नाट भन्नाट ऑफर सुरू आहेत आणि आता तुझा मोबाईल बिघडलाय ना, तर बाजार भावाप्रमाणे त्या ठिकाणी तुला योग्य ती किंमत मिळेल. मग तीच किंमत तू डाऊन पेमेंटमध्ये टाक आणि EMI वरती फोन घे. चल, तुला दाखवतो त्या ठिकाणी अजून कोणकोणत्या ऑफर आहेत त्या. चल. तुम्ही नवीन मोबाईल घेण्याचा विचार करत आहात का? पण चांगली सर्व्हिस आणि धमाकेदार ऑफर्स कुठे मिळतील याचा सुद्धा विचार करताय? तर तुमचा शोध रत्नागिरीतील आठवडा बाजार संकेश्वर आर्केडमधील मोरया मोबाईल इथे थांबतो. कारण मोरया मोबाईल हे रत्नागिरीतील एक विश्वासू आणि प्रसिद्ध मोबाईल शॉप आहे, जिथे प्रत्येक गरजा पूर्ण होतात. नेहमीच या दुकानामध्ये वेगवेगळ्या ऑफर्स आपल्याला पाहायला मिळतात, परंतु दसरा आणि दिवाळी निमित्त काही खास ऑफर सुद्धा इथे आता ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. 11,999 पर्यंत कोणताही मोबाईल घेतलात तर त्याला कव्हर गार्ड आणि ब्लूटूथ फ्री आहे. 11,999 ते 14,999 पर्यंत कव्हर गार्ड, ब्लूटूथ किंवा पॉवर बँक फ्री मिळेल. तसेच 19,999 पर्यंत कव्हर गार्ड, ब्लूटूथ किंवा बड्स फ्री मिळतील. तसेच 29,999 पर्यंत कोणताही मोबाईल घेतला तर त्याला कव्हर गार्ड, ब्लूटूथ किंवा बड्स किंवा पॉवर बँक किंवा वॉच फ्री मिळेल. तर मित्र हो, आपल्या मोरया मोबाईलमध्ये प्रत्येक फोनवरती 2 वर्ष वॉरंटी उपलब्ध आहे आणि त्याचप्रमाणे प्रत्येक फोनवरती फायनान्सची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
मी आज नवीन मोबाईल मोरया मोबाईलमधनं खरेदी केलेला आहे आणि आम्ही सर्वही मित्र मोबाईल मोरया मोबाईलमधनंच खरेदी करतो. तुम्हाला कोणालाही खरेदी करायचं असेल तर मोरया मोबाईलमधनं खरेदी करा. त्यांची सर्व्हिस खूप चांगली आहे आणि प्रायसिंगही खूप चांगला आहे.
जर तुम्हाला मोबाईल घ्यायचा असेल किंवा मोबाईल संदर्भात कोणत्याही वस्तू घ्यायच्या असतील, त्याचप्रमाणे जर तुम्हाला चांगली सर्व्हिस पाहिजे असेल तर तुम्ही रत्नागिरीतील मोरया मोबाईलला आजच भेट द्या. धन्यवाद.